केंद्रीय राज्यमंत्री Raksha Khadse यांनी बौद्ध समाजाच्या BDO महिला अधिकाऱ्याचा अवमान केलेला आहे. पंचायत समितीमधून त्यांना बाहेर काढलेलं आहे. मुक्ताईनगर म्हणजे आमची मक्तेदारी आहे असा जो काही खडसेंचा समज झाला आहे तो उतरवण्याचं काम आम्हाला करायला जास्त वेळ लागणार नाही. सत्ता आहे ती कायद्याने चालते, संविधानिक न्यायिक भूमिकेतून चालते. दादागिरीने चालवण्याचा प्रयत्न केल्यास पॅन्थर इथं बसल्याला एवढं लक्षात ठेवायचं. मग ते खडसे असो का कुणीही असो, आम्ही कुणाच्या वाटाला जात नाही आणि आमच्या वाट्याला आलं तर आम्ही सोडत नाही. एक दलित अधिकारी स्वाभिमानाने प्रामाणिकपणाने तिथं काम करते. भ्रष्टाचाराचे पुरावे नसताना मीडियामध्ये आरोप लावायचे, त्यांच्या निलंबनाची मागणी करायची, ह्या बाईला सस्पेंड करा म्हणायचं. ह्या बाईला अधिकारी आहे, तिचं नाव निशा जाधव आहे. नाव घ्यायला लाज वाटते दलित अधिकाऱ्यांचं. ही बाई हा शब्द काय आहे तुम्हाला माहिती आहे? ती दलित आहे, बौद्ध आहे, तरी सुद्धा तुम्ही टार्गेट करताय. आपल्या मर्जीतला अधिकारी नाही म्हणून टार्गेट करताय. तुमची बांगल्यावरती येऊन हुजगेगिरी करत नाही म्हणून टार्गेट करताय. मी त्या जाधव ताईशी बोलल्यानंतर त्या म्हणतात की मला फोन करून म्हणे आमच्या बांगल्यावर यायला लाज वाटते का? गुलामीचे दिवस गेले. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं इथं संविधान आहे, कायदा आहे. त्याच्यामुळे गुलाम करण्याच्या मानसिकतेमध्ये कुणीही राहू नये. पंचायत समितीला जाऊन तुम्ही लॉक लावताय, जास्तीचं घरकुलं दिले म्हणून तिच्यावरती आरोप करताय, निलंबन आणि बदलीची मागणी करताय. एक महिला बौद्ध अधिकारी, तिची बदली करणार, तिला सस्पेंड करणार आणि तिचे लेकरं उघड्यावरती पाडणार कुटुंब. शोभतं हे एका मंत्र्याला? एवढी जातीयता कशी काय तुमच्यात भरली? आजही आमचा अधिकारी असणं तुमच्या डोळ्यात खुपतंय रक्षाताई. भ्रष्टाचाराचे आरोप कुणावरती नाहीत. आम्ही व्यक्तिगत कधीही भांडलो नाहीत, व्यक्तिगत कुणाच्याही विरोधात भूमिका घेतली नाही. भ्रष्टाचाराचे आरोप तुमच्या कुटुंबात आणि तुम्ही त्या अधिकाऱ्याला पुरावे नसताना परेशान करताय. ज्यात माफी मागितली पाहिजे. मी दलित अधिकाऱ्यांना आव्हान करतोय, खचून जाऊ नका. हे असले येतेत जातेत, यांची काही गय करू नका. कायदा सर्वात मोठा बाप आहे आणि म्हणून अनुसूचित जाती जमाती आयोगाने या घटनेची दखल घ्यावी. सरकारमध्ये बसलेला मंत्री लॉक लावू शकतो का सरकारी कार्यालयाला, याचं उत्तर द्यावं. मंत्री असताना लॉक लावताय, अरे मंत्री पद दिलंय, काय काम करायचंय? पंचायत समितीला जात आहे. अरे मग त्या पंचायत समितीचा सदस्य व्हायचं, जिल्हा परिषद सदस्य व्हायचं, कशाला खासदारकी लढायची, कशाला मंत्री व्हायचं? पण आम्ही काहीच सोडणार नाही, सगळं आमच्याच ताब्यात पाहिजे. ही मक्तेदारी खपून घेणार नाही. माफी मागा. त्या ठिकाणी पॅन्थर आहे, गय करत नाही. निलंबन तर करा, सस्पेंड तर करा आणि बदली तर करा, मग गाठ पॅन्थरशी आहे. कुटुंब उद्ध्वस्त करता काय? आत्महत्या करायला होता का त्या दलित अधिकाऱ्याला?
ही बाई सस्पेंड करा. तिचं नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटते? तुम्हाला चांगलं माहिती आहे तिची जात काय, पण बंगल्यावर येऊन हुजकेगिरी करत नाही म्हणून तुम्ही हा सगळा खेळ केला. आमच्या अधिकाऱ्याला जर टार्गेट केलं तर आम्हीही कुणाला सोडणार नाहीत. जिथं अवमानित केलं तिथंच सन्मान करायला मी येईल आणि एवढा ताकदीने येईल की मला कुणी अडवू शकत नाही. माफी मागितली पाहिजे रक्षाताई खडसे आणि अनुसूचित जाती जमाती आयोगाने दखल घेऊन ॲट्रॉसिटीची कारवाई केली पाहिजे. सत्ता आहे म्हणून काही करायचं? आत्मसन्मान नाही का दलित अधिकाऱ्यांना? तुम्ही जाऊन लॉक लावताय, तिला बाहेर काढताय, एक महिला अधिकाऱ्याला बाहेर काढताय. नाटक जमणार नाहीत. दलित अधिकाऱ्यांनी महाराष्ट्रात घाबरायचं कारण नाही. हा पठ्ठ्या तुमच्या पाठीशी आहे. कायदा सर्वात मोठा. तुम्ही हिंमत दाखवली तर जेलमध्ये घालण्याची ताकद आमच्यामध्ये. असाच एक फडफड करत आला होता तिकडं नांदेडला, गुन्हा दाखल करायला लावला, मग शांत बसलाय. तुम्हाला जर लोकशाहीमधून तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलंय तर कार्यालयाला टाळे ठोकत बसू नका, लोकांचे कामं करा. प्रॉब्लेम असेल तर कायदेशीर लढा लढा, पण हुकुमशाही आणि दादागिरी करू नका. दादागिरी महाराष्ट्रात खपवून घेतली जाणार नाही. वेगवेगळे जिल्हे म्हणजे आमची मक्तेदारी, हे भाग म्हणजे त्याची मक्तेदारी. सगळं मोडीत काढू. सत्ता तुमच्याकडे कायम राहील, पण दणका आमच्याकडे कायम राहील, एवढं लक्षात ठेवा.